आज शेवटचा दिवस आहे यात्रेला. नाही, उद्या आहे वाटतं शेवटचा दिवस आहे की नाही का? उद्या शेवटचा दिवस आहे. आज चार दिवस झाला आज यात्रा भरून आहे की नाही? चार दिवस झाला आज यात्रा भरून. तर आता आम्ही निघालो यात्रेला. चला आता आटोवाल्याला फोन लावायचा आहे अजून. चला भेटू आता. चला आता आज चालू बघा कसा वाटतोय माझा.
सेवन फोर.
पाच वाजता जायचं होतं म्हणून तयार झालो होतो. आता टायमिंग दिला आहे सहाचा, सहा वाजता जायचे आता.
किती चार्जिंग आहे ते पाणी आण थोडं प्यायला.
तोपर्यंत गणपतीची पूजा करून घेते. आज चतुर्थी आहे, संध्याकाळी आता उशीर होईल यायला. आता संध्या तर इथे बघा ऑटोवाल्या भैयाला यायला उशीर होता, त्यामुळे इथे गणपती बाप्पाची सेवा करून घेते मी, कारण चतुर्थी होती आजच्या दिवशी, बाहेरून यायला उशीर झाला असता मला. त्यामुळे मग गणपती बाप्पाची पूजा आरती वगैरे सगळं करून घेते. अथर्व शीर्षक वगैरे अकरा वेळेस म्हणून घेतलं. तोपर्यंत तिकडं ऑनलाईन आलं होतं, पण नंतर वाटायला लागलं बरं झालं आम्ही पाच वाजता गेलो नाही. आम्ही गेलो असतो हे पार्सल आमचं रिटर्न गेलं असतं. त्यामुळे तर हे जे स्टॉप आहेत ना, तर ते शिवानीला मागवले होते. खूप छान स्टॉप होते, म्हणजे जसे पाहिजे तसे आले होते आणि फेस टू फेस एकदम तिच्या मापाचेच आले होते. का नाही तर गेल्या वेळेस एक पॅ जीन्स मागवली होती, तर ती शिवानीपेक्षा खूप मोठी आली होती, तर ती रिटर्न करावी लागली. त्यामुळे हे स्टॉप पण कसे येतील काय येतील माहीत नव्हतं, पण छान आले. तर माझा थोडासा आवाज बसला आहे, त्यामुळे आवाज व्यवस्थित येत नाही आहे. तर असो. तर इथे बघा स्टॉप किती छान आलेत. शिवानीनं अगोदर दुसरा ड्रेस घातला होता, नंतर तिनं ड्रेस चेंज केला नवीन आला म्हणून. कारण आता पोरींचं कसं असतं ना, तेच ते ड्रेस रिटर्न घालू वाटत नाही, नवीन आलं की लगेच तेच घालावं वाटतं. तर लगेच तिनं घातला, कारण आम्हाला जायला पण बराच टाईम होता अजून. सहा वाजता आटोवाले भैया येणार होते त्यामुळे. तर बघा दोन्ही पण स्टॉप किती मस्त आहेत, निळा आणि लाल, एकदम फ्रेश कलर आहेत, जसे पाहिजे तसे कलर. आणि ह्या स्टॉपची मेन ना कलर पण नाही जात, खूप म्हणजे खूप छान कपडा पण आला आहे आणि कलर पण नाही जात. जसा कॉटनच्या कपड्याचा कलर जातो ह्या कपड्याचा नाही जात.
साडेसहा वाजायला लागलेत, अजून यायचा पत्ता नाही ऑटोवाल्याचा. किती वेळ वाट बघावं, यायला किती उशीर होईल आता. केव्हापासून झालं माझी सेवा झाली, गणपती बाप्पाची पूजा झाली, पण अजून चहा पाणी झालं. आता चहा करायला पाहिजे होतं, पण जायचं आहे पाच वाजता म्हणून चहा बी लवकरच केला आज. आता काय अजून बी पत्ता नाही. आता आठवाल्याला बी चहा पाणी करायचं असेल, त्यामुळे उशीर व्हायला लागलाय. चला जाऊ दे आता, बघू अजून थोड्या वेळ वाट, दहा पंधरा मिनटं येईल आता. मेकअप सगळा उतरून गेला इथंच.
हा ना, माझं तर सगळं निघालं.
रानातले काम असल्यावर नाही जमत काही.
तर इथे बघा आता फायनली निघालो होतो आम्ही. पाच वाजता गेलो असतो तर बरोबर सातला साडेसातला तरी रिटर्न आलो असतो आम्ही, पण जायलाच आता बराच उशीर झाला. सहा साडेसहा वाजले आम्हाला यात्रेमध्ये जायलाच. मग यायला तर आम्हाला अकरा साडे अकराच वाजल्या होत्या. खूप सारी शॉपिंग केली. खूप
जे
आपला जो फेवरेट आहे रहाटपाळणा, तर तो समोरच होता, कारण यात्रेची मजा रहाटपाळण्यात बसल्याशिवाय येत नाही. तर तुम्ही म्हणत असाल की फास्ट फास्ट कुठं चालले मी, तर म्हणलं अगोदर देवाची बाहेरून तरी पाया पडू, कारण मधून पाया पडायला अलाउड नाही आहे आपल्या घरात जेव्हा मृत्यू कोणाचा तरी होतो तेव्हा. त्यामुळे मग बाहेरून पाया पडायचं होतं म्हणून माझं फास्ट चालणं होतं. तर शिवानीची मिठी होती किती पटापट चालते म्हणून, पण म्हणलं आधीच उशीर झाला आहे, कुठं म्हणजे उशीर करत बसायचं, पटापट पटापट जे बी काय आहे तर ते घेऊन चलो पुढे. त्यामुळे मग मी दर्शन वगैरे बाहेरून घेतलं आणि इथं आता शॉपिंग करत करत पुढे निघायला चालू आहे माझी. तर इथे बघा आता एक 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 बघायला चालू आहे. चॉपर एक ठिकाणी बघितलं होतं पण ते काही चांगलं नव्हतं, त्यामुळे ते नाही घेतलं. तर इथे आता लोखंडाच्या बऱ्याच वस्तू होत्या, काही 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 मला यात कढई खूप आवडली होती. खूप दिवसापासून माले माझं घ्यायचं घ्यायचं चालू होतं, पण मनासारखी भेटत पण नव्हती आणि आपल्या ब बजेटमध्ये पण बसणारी नव्हती. त्यामुळे तर इथं एकदम इतकी छान आणि मोठी लट जडच्या जड भेटली ना मला अक्षरशः माझ्या बजेटमध्ये. म्हणजे मला वाटलं पण नाही की एवढी स्वस्त भेटेल म्हणून, पण खूप छान मला ती कढई बसली, त्यामुळे एक कढई घेतली. हे बघा माझ्या हातामध्ये दिसते तुम्हाला. आणि जाड पण एवढी आहे ना, कमीत कमी पाच सात आठ किलो तर वजन असेल अंदाजे माझ्या, इतकी जाड आहे. तर इथं आमची दुरडी आहे भाकरीचा, तर ती थोडीशी खराब झाली होती. म्हणलं चला बायका आता यात्रेत आल्या ना तर स्वतःसाठी काहीच घेत नाहीत, त्यांचं लक्ष फक्त संसारामध्ये काय वस्तू नाही आणि काय वस्तू आहे तर ह्या त्याचंच लक्ष असतं, तेच घ्यायला चालू असतं प्रत्येक बायकांचं. तर माझं पण तसंच होतं. तर दुरडी घेतली आणि नंतर मग आम्ही आधी ते ऑटोमध्ये टेकून आले आणि नंतर मग आता इकडे रहाटपाळण्याकडे आलो होतो आम्ही, कारण यात्रा म्हणलं ना तर रहाटपाळण्यात बसल्याशिवाय यात्रा पूर्ण होतच नाही. तरी तर माझं पण तसंच होतं, मी आणि शिवानी यात्रेत रहाटपाळण्यात बसलो. जास्मिन होती आमच्यासोबत, तिला बस म्हणलं तर ते म्हणले की नको. तरी ते गळ्यातलं बघितलं, मला आवडलं होतं, पण खाली थोडंसं काम होतं म्हणून ठीक आहे, एवढे दिवस वाटत नव्हतं की शिवानी गाडीला तर हा फुगा जास्मिनला घ्यायचा होता. मी म्हणलं की यात्रेत आल्याच्यानंतर असं काहीतरी घेतलं ना तर मज्जा थोडी वाटते, म्हणजे मज्जा येते जरा यात्रेत आल्यासारखं. तर इथे आता आईस्क्रीम वगैरे घेतलं होतं, ज्यूस.
बघा गंगावन. आ काय माहिती आपल्याला, किती छान आहेत केस बघते.
तर इथे किती छान गंगावन वगैरे होते, केसाचे टोप वगैरे खूप आवडले होते.
मग
पण शिवानीला तर आणि काही काही घेतलीच नाही. तिचं म्हणणं होतं की केसांना क्लचर असतं ते क्लचर तू घेतलं नाही तर त्यांना काहीच उपयोग होत नाही.
अगं मस्त वाटायले ग. अहो छान दिसायले शिवानी,
त्यामुळे तर साडेतीनशे सहाशे पाचशे अशी किंमत होती अशा केसांची, पण खूप छान वाटते कधी कधी लग्नात वगैरे आणि इथे केस लावायला चालू होतं, पण शिवानीची काही इच्छा झालीच नाही घ्यायला, त्यामुळे मग नाही घेतलं, बघितलं फक्त आणि मग कॅन्सल केलं.
मस्त वाटायला लागले. हम्म, छान वाटायला ही बी.
तर इथे आता नकपल्लीच्या बाटल्या वगैरे, पोरींचं कसं असतं, हे घे ते घे ते घे हे घे. तर इथे आता घ्यायला चालू होतं, पण शिवानीने नाही घेतली, जास्मिननेच फक्त दोन तीन घेतले आणि मी एक घेतलं. मी पण घे, मला पण ते म्हणत होते की नको घेऊ नको घेऊ, पण मी घेतली एक तरी. म्हणलं चला यात्रेत आले तर छोटी मोठी काहीतरी शॉपिंग होतेच. तर इथं आता नाश्ता चालू आहे आमचा. मनासारखा नाश्ता काही नव्हता आमचा इथं, पण असं म्हणलं यात्रेत आल्याच्या नंतर काहीतरी खाल्ल्याशिवाय तर मज्जा पण येत नाही, त्यामुळे. तर आता इथं फायनली आमची शॉपिंग वगैरे सगळी झाली होती आणि आता आम्ही निघालो आहे ऑटोकडे, म्हणजेच आम्ही रिक्षाकडे निघालो आत्ता, कारण आता साडे दहा वाजल्या होत्या, बराच उशीर झाला होता. तर आता फायनली आम्ही निघालो होतो आता. तर बघा किती अंधार पडला आहे वाटेने, पण लोकं यायला चालूच होते. यात्रा म्हणलं ना तर रातभर यात्रेत सगळे म्हणजे जागेच असतात, येणं जाणं सगळ्यांचं चालूच असतं. तर फायनली आता घरी आलो आहे आम्ही. तर बघा दुरडी, कढई काकूला सगळी मी शॉपिंग दाखवत होते, काय काय आणले काय नाही. तरी कढई ना काकूला तर उचलत पण नव्हती एवढी. तर मला चांदीची चेन होती घरामध्ये, पण तरी हाऊस नकली घालायची. सध्या आता नकलीचीच जास्त फॅशन निघाले, म्हणलं चला, त्यामुळे मग ती मी काढून ठेवली होती घरामध्ये. आणि आता इथं नकली मला बऱ्यापैकी भेटली होती चांगली, त्यामुळे मग एक चेन आणली आणि आता इथं फायनली घालायला चालू आहे. चला
बघा अवतार माझं. आता अकरा वाजले, आम्हाला यायला पावणे अकरा वाजले. आता बराच टाईम झाला, कारण जातानाच उशीर झाला होता. साडेसहा वाजले होते जातानाच. पावणे अकराला घरी आलात आम्ही आत्ता. आता अकरा वाजले, आता झोपायची तयारी. तर केसांची काय अवस्था झाली माझ्या वाऱ्यानं, सगळे अस्ताव्यस्त झाले केस माझे. तर असं चला आता मला व्हिडिओ एंड करायचा होता, म्हणून मला आता घरी आल्याच्या नंतर चालू. तर चला आता व्हिडिओचा एंड करते. बाय. श्री स्वामी समर्थ.